जय जवान, जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खाताय. हरामखोर. आणि 4000 क्विंटलानं सोयाबीन घेतलं 3.5 न, आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू. हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे. फाशी झाली तरी मी हरकत नाही, पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. शेतकऱ्यासाठी मी फासावर चढायला तयार आहे. तहसीलदार साहेबाचं काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन मला पैसे पडले का म्हणून.
कोणाला तरी पाठवून लगेच.
सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक,
थांब जरा.
तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी.